अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, मैं मौलाना मंसूर जामखेड़ रियांश मल्टीट्रेड प्राइवेट लिमिटेड में अल्हम्दुलिल्लाह दो साल से काम कर रहा हूँ। तो मैंने हमारे गांव के मामी है, उनके बच्चे को एक शिकायत थी झटके आने की, तो इस वास्ते उनको अमृत जूस का हमने इस्तेमाल कराए थे। तो जब से अमृत जूस का उन्होंने इस्तेमाल कराए तो उसके बाद से लेके अभी तक कोई उनके बच्चे को झटका आया नहीं। अब हम पेशेंट के ज़बानी सुनते हैं, बच्चे की माँ से सुनते हैं कि दवा चालू कराने से पहले, अमृत जूस चालू कराने से पहले इनको क्या बीमारी थी और अमृत जूस चालू कराने के बाद इनको क्या फ़र्क हुआ और उससे पहले इन लोगों ने कितने लाख रुपए दवा खाने में डाले, हम उनके ज़बानी सुनते हैं। तो मामी, आप बताएंगे कि आपके बच्चे को क्या तकलीफ थी?
अ, सर्वप्रथम मी माझं सांगते. अ, माझं नाव विजया कोंडीराम घोडके, राहणार मी जामखेड. मी एक अंगणवाडी हेल्पर हे आपलं सेविका आहे. तर अ, माझी मुलगी जन्मताच अ, डॉक्टरने सांगितलं की ती मतिमंद आहे. तर अ, तिला जन्माल्याच्या नंतर अ, एक वर्ष झटके नाही आले आणि नंतर तिला एवढे झटके आले, अ, सात महिन्याला, आठ महिन्याला, कधी एक वर्षाला, कधी दोन वर्षाला. मी इतकी परेशान झाले, इतकी परेशान झाले, तिला एवढे दवाखान्यामध्ये दाखवले, मोठे मोठे तज्ज्ञ डॉक्टर, पुणा, औरंगाबाद, बीड, जालना. तर अ, मग नंतर मला असंच मग अ, जवळजवळ मी सात ते आठ लाख रुपये घातले त्याच्यामध्ये. माझ्या मुलीला बिलकुल फरक नाही पडला. आणि मग नंतर मला असंच अ, एक मेसेज मिळाला की हे औषध आहे अमृत ज्यूस म्हणून, तर हे तुम्ही वापरून बघा म्हणे. तर मग मी पहिल्यांदा एक बाटली आणली आणि तिला त्यांनी मला सांगितलं होतं सात एम एल द्यायला, पण मी थोडं कमी दिलं तिला. कमी दिलं म्हणजे माझी परिस्थितीच तशी होती, माझ्याकडे पैसे नव्हते एवढे सारख्या सारख्या बाटल्या आणायला, म्हणून मग मी थोडं कमी दिलं तिला. पण अं, माझ्या मुलीला एक झटका आला त्याच्यानंतर दोन महिन्यांनी, आणि त्याच्यानंतर माझ्या मुलीचे झटके पूर्ण बंद झाले. आणि हे औषध मी तिला अं, जवळजवळ दीड वर्ष झालं तसं देते आणि अजून पण तिला देणार, मी भरपूर देणार. माझ्या मुलीची एवढी प्रगती झाली, माझी मुलगी वेळेवर जेवती, आता स्वच्छ राहते, स्वतःला तिला सगळं कळतं, भाज्या कळतं, सगळं कळतं तिला. पहिलं तिला काहीच कळत नव्हतं. आणि विशेष म्हणजे आता ती क ब क हे अक्षर पण काढते. डॉक्टर लोकांनी सांगितलं मतिमंद, पण मतिमंद नव्हती ती, गतिमंद होती. पण ह्या औषधाने एवढी सुधारणा झाली माझ्या मुलीची की मला तरी वाटतं की असं जर काही पेशंट असतील त्यांनी हे औषध घ्यायला काहीच हरकत नाही आहे. दवाखान्यामध्ये भरपूर पैसे घालतो, या इथं तर एवढे पैसे घालायची वेळ पण येणार नाही. माझ्या मुलीची आता.